नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
Good morning. सकाळी ना आम्ही बाहेर आलेलो आहे, पण आमच्या शेजारी जी मोकळी जागा आहे ना तिथे सगळी खडी टाकायची आम्हाला. तिथे खूप गवत येतं. आता कुठल्या प्लांटवर आलोय ते तुम्हाला दाखवते. बालाजी ट्रेडर्स म्हणून आहे, इथे आलोय आम्ही आणि हा प्लांट आहे. इथे सगळी खडी वाळू मिळते. ही गाडी काल भरून आणली होती आम्ही, ती कमी पडली आम्हाला, शेजारच्या प्लॉटमध्ये टाकायची होती ना. तर इथे मुरुम विटा सगळं मिळतात. हे बघा, अजून 2 ब्रास खडी आम्हाला लागणार आहे म्हणून मी घ्यायला आले इकडे. मखमालाबाद गावामध्ये हे प्लांट आहे यांचं. इथून आम्ही आता खडी घरी घेऊन जाणार आहे, तर ते गाडी भरतील ते सुद्धा तुम्हाला दाखवते. आणि होलसेल रेटमध्ये आम्हाला म्हणजे चांगली खडी इथे मिळाली. खडी टाकली म्हणजे गवत दर प्रत्येक वेळेस काढायचा त्रास वाचतो, म्हणून म्हटलं त्या मोकळ्या अंगणामध्ये खडी टाकून घ्यावी आणि छान छान रोपं तिथे लावावी, म्हणजे दिसतं पण छान. ही गाडी अशी भरून घेतील आता, दाखवते मी तुम्हाला. बघा, मी तुम्हाला म्हटलं ना त्या दिवशी की आम्ही खडी टाकली पूर्ण अंगणामध्ये. हे बघा, हे सगळं आवरून घेतलं आणि छान झाडं लावलेत मी. आता कोणते कोणते झाडं लावलेत ते तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे दिसतंय ना हे सगळ्या कुंड्या अजून भरायच्या आहेत. हे खत आहे. हे जे दिसतंय ना हे ऑल स्पायसेस आहे, म्हणजे आपण हे तेजपत्ता वापरतो ना, तेजपत्ता, दालचिनी, लवंग या सगळ्यांचा स्वाद ह्या झाडाच्या पानांमध्ये. हे ऑल स्पायसेसचं झाड आहे. हा गुलकंदाचा गुलाब आहे, हे बघा. नंतर हा मोगरा आहे. हे लिंबाचं झाड आहे, हे पण मला अजून लावायचं आहे. हे केळीचं झाड आहे. काल झाडं लावायला घेतली पण संध्याकाळ झाली, अंधार पडला म्हणून 2-3 झाडं लावायची बाकी राहिली. आणि हे छोटे छोटे जे सॅपलिंग दिसत आहेत ना हे मिरचीचे आहेत. हे बघा याच्यात, हे पण मिरचीचे झाडं माझ्या बहिणीने मला तयार करून दिले. हे झाडं आहेत. हे केळीचं झाड आहे, हे लिंबाचं, हे अजून आम्हाला लावायचं आहे. ही तगर आहे. नंतर हे बघा, हे झेंडू लावले याच्यामध्ये, कॉस्मॉस प्रकारचा झेंडू येतो नवीन, तो झेंडू आहे. हे इथे मिरचीचं झाड लावले, हे पण मिरचीचंच आहे. नाही, हे वेगळं आहे कुठलं तरी. हे हो, हे पण मिरचीचंच आहे, हे पण मिरचीचंच आहे. हे झेंडू लावले इथे. हे बघा, हा मोगरा आहे, 12 महिने येणारा मोगरा. नंतर हा पिवळा गुलाब. हे वांग्याचं झाड लावलंय मी, याला छान अशी आपली वांगी येतात काटेरी. हे शोचं आहे झाड, हे बघा, हे फुलांचं. ही कर्दळ आहे. हा गुलाब आहे, बटन गुलाब.
नंतर ही जाई आहे, ही जाई याच्यामध्ये लावली आहे. एक मिनटं, नाही जाई नाही, ही मधुकामिनी आहे. ही मधुकामिनी याच्यात लावली आहे. हा लाल गुलाबी मस्त गुलाब लावलाय. फुल बघा काय सुंदर आले. हे बघा, तुळस, कृष्ण तुळस. नंतर हा इथे वेलीचा गुलाब आहे, पांढरी जास्वंद, ही पहिलीच झाड आहे, लाल जास्वंद. हा सोनचाफा आणि हा पण लाल गुलाब आहे. हे बघा किती सुंदर आलाय बघा. हे असं दिसतंय इथे. हे पण जास्वंद आहे. हे बघा, हे सगळं अंगण जे आहे ना हे आम्ही पूर्ण क्लीन करून घेतलं. आणि ते जे बांबू दिसत आहेत ना ते आमचे <clears throat> झाडाचे बांबू आहेत, ते काढून ठेवलेले होते एकत्र. आता ते कोणाला तरी द्यायचे. हे बघा, हा चिक्कू आहे. ह्या चिक्कूला पण आता फळं येतील काही दिवसांनी. हे बघा, ह्या चिक्कूला सुद्धा फळं येतील. नंतर हे जे दोन आहेत ना ग्रो बॅग्समध्ये, एकामध्ये काकडीच्या बिया लावल्या आहेत, एकामध्ये गिलक्याच्या बिया लावलेल्या आहेत. हे मिक्स बोगन आहे. ह्या बोगनवेलाला ना एक केशरी फूल येतं आणि एक गुलाबी फूल येतं, असं मिक्स बोगन आहे. दोन प्रकारचे दोन झाडं फुलं येतात रंगाची. हा कढीपत्ता आहे. हे बघा, हा कढीपत्ता आहे. हे कोरफड आहे. घरात कोरफड असलेली चांगली असते, ही कोरफड आहे. नंतर हे जी झाडं दिसत आहेत ना तुम्हाला, ही कुंदाची झाडं आहेत तिन्ही. हे बघा, कुंदाची झाडं आहे. आंबा हा इथे जो लावलेला आहे ना, हा गवती चहा आहे, गवती चहा लावलाय. आणि हा जो मोठा वेल तुम्हाला दिसतोय ना, हा लाल भोपळ्याचा डांगराचा वेल आलेला आहे. आणि याला डांगर सुद्धा लागलेले आहेत बरं का, छोटे छोटे. तुम्हाला दाखवते. हे बघा, या फुलाच्या खाली दिसतंय तुम्हाला छोटंसं डांगर लागलेलं आहे. हे बघा, इथे पण आहे. अशी 7-8 मोठी छोटी छोटी डांगरं याला लागलेली आहेत. हे बघा, हा वेल जो आलाय ना, हा आपोआप आलेला आहे आमच्या इथे. आणि याला डांगर सुद्धा लागलेले आहेत छोटे छोटे. ही तुळस आहे. आणि इथे मी काय लावलंय, हा पण बोगनवेल लावलाय. नंतर क्रिसमस ट्री आहे. आणि एवढ्या तुळशी माझ्याकडे आलेल्या आहेत. मग त्याच्या भोवती असं एक छोट्या ह्या कुंड्या ज्या दिसत आहेत ना कलरफुल, ह्या कुंड्या पण मला भरायच्या आहेत. आता अजून 7-8 दिवसांनी ह्या सगळ्या कुंड्यांमध्ये सुद्धा मी झाडं लावणार आहे. बघा, आणि ह्या सगळ्या तुळशी आलेल्या आहेत इथे. ते क्रिसमस ट्री, ते बोगन आहे. एवढी झाडं काल लावली आहेत. आणि आता ह्या 10 कुंड्या अजून भरायच्या बाकी, याच्यामध्ये सुद्धा मी रोपं लावणार आहे वेगवेगळी. पण म्हटलं गॅप गॅपनी लावूया.
हे बघा, आणि हा जो मोठा टब दिसतोय ना, याच्यामध्ये टोमॅटोचं आणि याचं भेंडीचं बी याच्यामध्ये मी लावलंय ह्या टपामध्ये. आणि ही झाडं लावताना तुम्ही म्हणाल अशी लावली, जमिनीमध्ये आपण नॅचरली लावू शकतो, पण कुंडीमध्ये झाडं लावताना त्या नर्सरीवाल्यांनी मला सांगितलं की आधी कोकोपीट जे मिळतं ना, ते कोकोपीट अर्धा तास भिजत घालायचं, ते फुलतं, त्याच्यामध्ये माती मिक्स करायची, खत मिक्स करायचं आणि मग ही झाडं लावायची. अशी त्यांची ट्रिक असते, म्हणून ती झाडं पटकन मुळं धरतात आणि पटकन वाढीस लागतात. ही झाडी आहे ती मला आवडतं म्हणजे असं करायला. मागच्या वेळी मी झाडं लावली, पण काही कारणांमुळे ती झाडं जळून गेली, कारण काही काही वेळेस मी घरी नव्हते, पाणी दिलं गेलं नाही. आता हे बघा, हे परत लावलंय इथे आणि ही सगळी खडी इथे टाकून घेतली. त्या वेलाला 7 ते 8 डांगरं आली आहेत छोटी छोटी. हे बघा, छोटासा व्लॉग आज तुमच्याबरोबर शेअर करायचा होता म्हणून केला. आणि घराभोवती छान झाडं असली आणि छान आपण स्वच्छ ठेवलं तर ते आपल्यालाच खूप पॉझिटिव्ह वाटतं. हे बघा, ही अशी छान अशी झाडं मी लावली. आणि ही तुळस आहे, याला पाणी घातलं आणि आपोआप ही तुळशीची झाडं इथे आलेली आहेत. मी तर काही इथे लावलेली नव्हती, पण मंजुळा ज्या असतात ना तुळशीच्या, त्या पडल्यानंतर ही झाडं इथे आपोआप ग्रो झालेली, उगवलेली आहेत. हे क्रिसमसचं झाड पण खूप वाढीस लागलंय. आणि हा जो बांबू आहे, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, या बांबूवर आम्ही रोज थोडा थोडा पालापाचोळा जाळतो, जेणेकरून याचे खालचे जे मुळं आहेत ही इतकी पक्की झाली आणि हा बांबू जळता जळत नाहीये. हा बांबू खूप वाढला होता, पण ह्याला काय झालं माहिती का, याचा पसारा खूप होतो. मला हे माहिती नव्हतं, मला वाटलं की छान दिसेल, पण त्याचा खूप पसारा होतो, त्याचे पानं खूप पडतात, म्हणून हे बांबू आम्ही काढून टाकले. पण हे बघा, तिकडे पण काढले तर ते परत फुटले. तर हे पूर्ण मुळापासून काढण्यासाठी काही तुम्हाला जर माहिती असेल तर मला नक्की सांगा, कारण ही जी खोडं आहेत ना त्याची, ती पूर्ण खालवर गेलेली आहेत, पूर्ण जमिनीत रुतलेली आहेत, तर ते पूर्ण जळत नाहीये. ते परत काय होतं, एक पाऊस आला की ते परत तसंच झाड फुटायला लागतं आणि त्याला वाढ प्रचंड आहे, खूप मोठंच्या मोठं ते झाड वाढतं, एवढं मला नको आहे. तर मग हे बांबू पूर्ण जळण्यासाठी काय करायचं किंवा हे पूर्ण जमिनीतून उखडण्यासाठी काय करायचं? आम्ही बुलडोझर एकदा मागवला होता की हे झाडं, तर ते म्हटले की मुळं काढण्यासाठी तुमची भिंत पण त्याच्याबरोबर हलली जाईल, म्हणून तर तुम्हाला जर काही आयडिया असेल तर हे बांबू कसे काढायचे मुळापासून, तर मला नक्की नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, अशी छोटीशी बाग आमची आम्ही सजवलेली आहे.
आणि ह्या तुळशी इथे आल्या आहेत आणि ह्या ज्या कुंड्या दिसत आहेत ना, याच्यात पण जेव्हा मी छान छान झाडं लावीन तेव्हा तुम्हाला नक्की दाखवीन. अजून काही गार्डनिंगच्या आयडिया असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला, आजचा छोटासा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला एक छोटंसं आमचं अंगण कसं ठेवलं हे दाखवलं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, take care.